एक बाई बसली, तिच्या मैत्रिणी होत्या आणि ती बाई तिच्या मैत्रिणीला म्हणायला लागली, बाया काय पण म्हणावं, राजकारण करावं तर माझ्या पप्प्याच्या बा सारखंच का? 11 वर्ष झालं माझ्या पप्प्याचा बाचा कुणी राजकारणामध्ये हात नाही पकडला. मग बाकीच्या बाया म्हणजे, होय ग, तुझा पप्प्याचा बा राजकारणामध्ये एवढा तरबेज आहे, मग तुझा पप्प्याचा बा जर त्या वर्षी पक्ष का बदलतो? ती म्हणली, बाई त्यानं बदलला का पक्ष, पण त्यानं मला बदलला नाही याचा मला अभिमान आहे. काय बायका खतरनाक. नवरा जेवायला बसला, नवऱ्याच्या दाताला खडा लागला. नवरा जेवायला बसला, नवऱ्याच्या दाताला खडा लागला. नवरा बायकोला म्हणला, हेकडे काय झालं, तुला दोन देवानं डोळं दिले तर हे खडा काढता येत नाही. बायको म्हणली, बया तुम्हाला देवानं 32 दात दिले तर एक साधा खडा चावता येत नाही. नवरा शांतच बसला, काय करता. नवरा जेवायला बसला एकदा, बरं का, ऐका बापू वगैरे, नवरा जेवायला बसला आणि नवरा बायकोला म्हणला, का ग आज स्वयंपाक आईनं केला का? बायको म्हणली, हो, तुम्हाला कसं काय कळलं? नवरा म्हणला, लय तसं काय बोलू नको, दररोज जेवणामध्ये काळा केस निघायचा, आज पांढरा केस निघाला, बाकी काय नाही. काय करता सांगा बरं, लय अवघड झालं. पण पुरुष मंडळ ऐका, बायकोला खुश करणे तुम्हाला सोपी ट्रिक सांगतो. सांगू का? सांगू का? आता तसं बघायला गेलं तर एवढ्या कमीत मी काय सांगत नसतो, म्हणजे कमी वेळेत म्हणले मी. आता ऐका, घरी गेला फक्त बायकोच्या भाजीचं कौतुक करायचं, भलं ती कशी का असना, भलं त्याच्यात मिठाचा पत्ता नसना, मसाल्याचा पत्ता नसना, फक्त कौतुक करायचं, म्हणायचं वा काय भाजी आहे, वा काय भाजी आहे, भाजीला मीठ नाही पण तरी पण भाजी एक नंबर आहे, हा वा काय भाजी आहे, मसाल्याचा काय पत्ता नाही पण तरी पण भाजी एक नंबर आहे, वा काय भाजी आहे. नवरा म्हणला वा काय भाजी आहे. बायको म्हणली गप गेळा, नाही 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 कौतुक करू दे, काय चांगली भाजी आहे. बायको म्हणली बाया 30 वर्ष झाली भाजी बनवते, तुम्हाला आवडली नाही आणि या शेजारच्यात नांदणी एवढी आवडली का? काय करता महाराज, अवघड झालं का नाही तेवढं मला सांगा बरं, लय खतरनाक. आणि बायका बोलायला कुणाला ऐकत नसतात. एक नवरा सारखा पुस्तक वाचायचा आणि बायको म्हणायची, बाया मला तर पुस्तकच बनवू वाटायला लागले का, तुम्ही माझ्याकडे बघचाल. नवरा म्हणला, बाई तू पुस्तक बनू नको, तू कॅलेंडर बन, का वर्षाला बदलाय तर येतोय निदान. काय करता, लय अवघड झालं. म्हणून पाया पडून सांगेन पुरुष मंडळ, लय पण लय बायकोच्या काय लय काय आधील जगायचं ना, बायकोच्या आधी लय जायचं ना, काय एवढं टेन्शन घ्यायचं आहे. एकदा एक नवरा चपलीच्या दुकानामध्ये गेला आणि एक चप्पल नवऱ्यानं घेतली, एक बूट नवऱ्यानं घेतला आणि घरी आला. आणि परत 3 दिवसानंतर नवरा त्याच दुकानामध्ये गेला आणि म्हणला, दुकानदार साहेब हे घ्या तुमचं बूट, माघारी घ्या. का? हे बूट मला आवडलं पण माझ्या बायकोला आवडलं नाही. दुकानदार म्हणला चालतंय, काय अडचण नाही. आणि 6 महिन्यानंतर नवरा परत त्या दुकानामध्ये गेला आणि तो म्हणला, दुकानदार साहेब अहो मी जो बूट तुम्हाला दिलता तो बूट जरा माघारी द्या. दुकानदार म्हणला, का हो, तुमच्या बायकोची आवड बदलली का? तो म्हणला, बायकोची आवड नाही बदलली, मग बायकोच बदलली म्हणला. आता काय करता, अवघड झालं. म्हणून पाया पडून सांगेन महिला मंडळ, तुम्ही सुद्धा पतीचा आदर केला पाहिजे आणि तुम्ही तुमच्या पतीबरोबर वादघात, थोडासा आवाज वाढवा बघा, तुम्ही तुमच्या पतीबरोबर वाद घालू नका, तर तुम्ही तुमच्या पतीबरोबर संवाद घाला. विठाला विठाला विठाला. चला, संवाद वेगळा आणि वाद वेगळा. ज्याच्यातून काहीतरी निष्पन्न होतं त्याला संवाद असं म्हणतात आणि ज्याच्यातून काहीच निष्पन्न होत नाही त्याला वाद असं म्हणतात. आणि पाया पडून सांगेल, वादाला फळ नाही. या जगात प्रत्येक झाडाला फळ आहे, आंब्याला फळ आहे, केळीला फळ आहे, सफरचंदाला फळ आहे, पण या जगामध्ये असं एक झाड आहे की त्या झाडाला फळ पण नाही आणि फुल पण नाही. त्या झाडाचं नाव म्हणजे वाद आहे. काय फळ आहे वादाला? रामभाऊ आणि शामराव दोघांचं भांडण, दोघांचा बांध एकच. तुम्हाला बांध माहित आहे का? बांध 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 बांध. रामभाऊ आणि शामराव दोघांचं भांडण, दोघांचा बांध एकच आणि दोघांच्या बांधावरती एक दगड, आणि तो दगड 3 दिवसानंतर रामभाऊच्या रानामध्ये 3 फुटानं सरला. आता पुरुष मंडळ पटकारना बोला, तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहे. पुरुष मंडळ, दगड गेला असेल का दगड न्याला असेल? हा, दगड गेला असेल का दगड न्याला असेल? दगड न्याला असेल. रामभाऊ चालत चालत आला, रामभाऊने तो दगड बघितला. शामराव तिथनं चालत चालत आला, रामभाऊने तो दगड बघितला, रामभाऊने तो दगड घेतला. शामरावच्या डोक्यामध्ये असा पकवाजवाले महाराज तो दगड घेतला, शामरावच्या डोक्यामध्ये मारला, शामराव जाग्याला मेला, रामभाऊ तुरुंगामध्ये गेला. दगड जिथं होता तिथंच राहिला. दगड प्रामाणिक माणूस प्रामाणिक पटकरणा बोला. कोण प्रामाणिक? पाठीमाग कोण प्रामाणिक? दगड प्रामाणिक. अरे दादा, लोकांनी तुकाराम महाराजांचा गाता पाण्यामध्ये बुडवला आणि तो गाता एका दगडाने तारला. जळी दगडा सहित वया आणि तैशा तारी येण्या लाण्या. दादा, गाता बुडवणारी माणसं होती आणि गाता तारणारी दगड होती. दगड प्रामाणिक माणूस प्रामाणिक पटकरणा बोला. कोण प्रामाणिक? दगड प्रामाणिक. अरे दादा, तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथी वाटीभर दुधासाठी अख्ख्या गावात फिराली. भागीरथीला वाटीभर दूध नाही दिलं. शेवटी दादा एका दगडाच्या नंदीनं तुकाराम महाराजांना दूध दिलं. येडेश्वराशी पूजी येले आणि दूध नंदीचे काढ येले. दगड प्रामाणिक माणूस प्रामाणिक पटकरणा बोला. कोण प्रामाणिक? पाठीमाग कोण प्रामाणिक? दगड प्रामाणिक. एक वाक्य सांगू का दादा? दगडावरती राम नाव लिहिलं आणि तो दगड पाण्यात टाकला तर तो दगड तरला. दगड तरला. आणि हा दगड हा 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 दगड असा म्हणतो, राम झालाच नव्हता आणि राम हा काल्पनिक आहे. दगड प्रामाणिक माणूस प्रामाणिक पटकरणा बोला. कोण प्रामाणिक?
कोण प्रामाणिक? दगड प्रामाणिक. एक वाक्य सांगू का दादा? तो दगड रडला, बांधावरला दगड रडला आणि तो बांधावरला दगड म्हणला, अरे बाबा, मला जर एखाद्यानं बुक्का लावला ना तर मी विठोबा होतो, मला एखाद्यानं भंडारा लावला ना तर मी खंडोबा होतो, मला एखाद्याने सिंदूर लावला ना तर मी म्हसोबा होतो, मला एखाद्यानं गुलाल लावला ना तर मी सिद्धोबा होतो. अरे माणसा, गंध लावल्यानं रंग लावल्यानं मी तर देव होतो रे माणसा, पण तुला असा कोणता रंग लावावा की तो रंग लावण्याने माणसाचा माणूस होईल? कोणता रंग लावावा? पण एक काम करा रे दादा, अंगामध्ये पांढरे वस्त्र परिधान करा, डोक्यावरती टोपी घाला, गळ्यामध्ये माळ घाला, गळ्यामध्ये टाळ अडकावा आणि विठ्ठल विठ्ठल म्हणत पंढरपूरच्या वारीला जा. हा दगड माणूस काय, हा दगड देव झाल्याशिवाय राहणार नाही. काय मत आहे तेवढं मला सांगा. म्हणून तर तुकोबाराय काय काय वेळेस रागानं म्हणतात ना, काय तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड, तुका म्हणे
बुद्धी ज्याची जड,
क्या बात है.
बुद्धी ज्याची जड, तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड, तुका म्हणे ऐसी बुद्धी, तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड.
श्रीराम. वा, तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड आणि त्याहुनी दगड बरे देवा. म्हणजे पाया पडून सांगेन दादा, माणसापेक्षा सुद्धा दगड काय काय वेळेस बरा वाटतो. अरे दादा, दगड एकदा मंदिरामध्ये जातो तर तो देव होतो. लय कटाळा आलाय काय? होय महिला मंडळ, पुरुष मंडळ, कटाळा आलाय काय? चहा सांगू द्या.
चहा सांगू दे. होय चोपदाराव, चहा तो कॉफी सांगू दे. चहा का कॉफी लवकर सांगा, आधीच वेळ कमी आहे. चहा का कॉफी? नाश्ता नाही, नको आता, नाश्ता नको आता. कॉफी सांगू, कॉफी चालतंय हा? कॉफी बरं चालते. आता मी तुम्हाला सगळ्यांना कॉफी सांगणार आणि त्याचे सगळे पैसे आमचे पीटीवाले महाराज भरणार, काय सुद्धा अडचण नाही. महाराज भरचा ना एवढ्या सगळ्यांचं. वा वा वा. आता ऐका, हा चला, हा काय आपला विषय चालू होता? हा इकडे इकडे काय विषय चालू होता आपला? आपला विषय चालू होता माणसापेक्षा दगड बरा. एक वाक्य सांगू का दादा? दगड एकदा मंदिरामध्ये जातो तर तो देव होतो, आणि हा दगड हजार वेळा मंदिरामध्ये जातो, मंदिरातला बल चोरून माघारी येतो. असा माणूस आहे. काय करता अहो, हा दगड लय खतरनाक आहे. बांधावरला दगड परवडला, पण हा दगड अजिबात परवडला नाही. ह्या दगडानं काय केलं? हा दगड जेव्हा नीट होता, हा दगड जेव्हा तरुण होता, तो कधी सप्त्याला गेला नाही, कधी देवाची भक्ती केली नाही, त्यानं कधी चांगल्या माणसाला रामराम घातला नाही, वारकऱ्याला कधी जिहाडे घातला नाही, सप्त्याला कधी देणगी दिली नाही, चांगल्या माणसाला कधी रामराम घातला नाही, कधी कीर्तनात आला नाही, कायम तमाशामध्ये गेला. तमाशाला गेलो हा दगड शांताबाईला खडं हाणायचा, एवढा बाद वागला हा दगड. आणि हा दगड अजून काय करायचा? ह्या दगडानं एका सप्त्यात दोन सप्त केलं, एका भजनी मंडळाचं दोन भजनी मंडळ केलं. तिकडे आहे का भजनी मंडळाच्या पार्ट्या? नाही ना काय तसं? एका भजनी मंडळाचं दोन भजनी मंडळ केलं. आणि ह्यानं केलं काय बाबा? ह्याच्यामुळं बाबा ह्या दगड लहान असताना ह्याच्यामुळं 3 मास्तरनी बदल्या केल्या, ह्याच्यामुळं आईला बीपीची गोळी चालू झाली, बापाला शुगरची गोळी चालू झाली. अरे तो असा माणूस होता, तो दगड, तो असा माणूस होता, त्याला बघितल्यावर कोंबडी जाग्याला अंड द्यायची. आणि तू काय केलं बाबा? एकाही मसुबाचा तांबडा रस्सा सोडला नाही, एकाही मरीमीचं तू बोकड सोडलं नाही. आणि तू काय केलं? बाण टुकरून टुकरून जमीन वाढवली, आकडं टाकून लाईट घेतली, थापा आणून पोराचं लगीन जमवलं, दुधामध्ये पाणी टाकून दूध विकलं, उपरणाखाली हात घालून म्हशीचा सौदा केलं आणि लिंबू पिळून पिळून मटण आणलं. आणि त्याचा तोटा असा झाला, बाण टुकरून जमीन वाढवली, पोरानं टेप लावून विकली, थापा आणून पोराचं लग्न जमवलं, पोरगा सासरवाडीचा गुलाम झाला आणि लोकांच्या मुंडा पेरगळून बंगला बांधला, पोरानं मुक्काम ह्याचा जिन्यात ठेवला. आणि केलं काय तू? तो पैसे एकाचे घेतले, प्रचार दुसऱ्याचा केला, पालाव तिसऱ्याच्या बसला, पार्टी चौथ्याची घेतली, बटन पाचव्याला दाबलं आणि निवडून आल्यावर गुलाला सहाव्याचा उधळला. असा दगड होता. काय करता? आणि अशी सुद्धा लय दगड आहे ती गावागावात. काय काय माझं कीर्तन झाल्यावर काय काय दगड सुद्धा म्हणतात, आपल्याला त्याचं कीर्तन नाही पटलं, मी काय तुला काय बोलवाय आलो नव्हतो आणि तुला पटायसाठी मी कीर्तन करतोय, तुला सांगितलं कोणी?
आणि कायम लोक चांगल्या कामाला नाव ठेवणार. एखाद्यानं गण नाही लिहिला, अरे बाबा गण लावायला लाजायचं कशाला. एखाद्यानं बुक्का लिहिला, काय बुवा थापला का बुका, भेटला का तुका, देवाच्या नावानं टाळा टाळ घातली गळ्यामध्ये तुळशीची माळ आणि केलं बुक्यानं कपाळ काळ, करून करून भागलं, आता देव पूजेला लागलं. एखाद्यानं माळ घातली टिकल का, एखाद्यानं माळ काढली टिकवता येत नसेल तर घालू नये. काय काय लोक मला सुद्धा लय नावं ठेवतात. आता मी कुठे कीर्तनाला चाललो ना, हा काय महाराज आज कुठं आहे खेळ खेळ. काय काय लोक म्हणतात, हा काल कुठं होते, काल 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 कुठं होते, काल काशीला होतो, आज वड्याला चालू, येतो का माझ्या माग. काय करता. आणि चांगल्या कामाला कायम लोक नाव ठेवतात. इथं सगळीकडे मोर्चा, डीपी जळाला मोर्चा, वायरमॅन आला नाही मोर्चा, इष्टी आली नाही मोर्चा, टोमॅटोचं दर वाढलं मोर्चा, इष्टी थांबली नाही रास्ता रोको, कांद्याचं दर वाढलं मोर्चा, टोमॅटोचं दर वाढलं मोर्चा. सगळ्यात मग दारू आहे. आजपर्यंत कोणी मोर्चा काढला का? अय श्रीनगरकर, आजपर्यंत कोणी मोर्चा काढला का? काढणारच नाही. कारण की दारू ही समाजाची नितांत आणि दारू एवढी इमानदार आहे, डोळं झाकल्याशिवाय दारू पिता येत नाही. बोलवतो खानदानी का बेवडा असना. हा, दारू एवढी इमानदार आहे, डोळे झाकल्याशिवाय दारू पिता येत नाही. सिगारेट एवढी इमानदार आहे, वाढल्याशिवाय पेटत नाही. तंबाखू एवढी इमानदार आहे, चुना लावल्याशिवाय खाता येत नाही. आणि माणूस एवढा इमानदार आहे, तिने व्यसन मरेपर्यंत सोडत नाही. म्हणता एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून तुम्हाला पण आता काय बोलावं. अरे पाया पडून सांगेन प्रत्येक तरुण पोराला एक वाक्य सांगेन, व्यसन बिसन अजिबात करू नका. आता ऐका, तंबाखू खाल्ला तोंड फुटल, गुटखा खाल्ला तोंड फुटल, दारू प्याला लिव्हर फुटल, आणि चांगल्या कामात गेला बंधन तुटल. आणि मित्रमंडळी चांगली ठेवा, याचं कारण सुरुवातीला पासतील ताडी ताडी ताडी, सुरुवातीला पासतील ताडी, दारूची लावतील घोडी, लागली दारूची गोडी, विकावं लागल माडी, विकली गाडी, बायकोची जीर्ण झाली साडी, अरे लाव ना त्या दारूला काडी, धर ज्ञानोबाराय तुकोबारायची जोडी, आणि मग तुला कळल वारकरी संप्रदायाची गोडी. म्हणून दादा, अरे दारू तंबाखू बीडी गुटखा खाऊन तुम्हाला मिळते तरी काय? ऐका, दारू तंबाखू बीडी गुटखा खाऊन तुम्हाला मिळते तरी काय? या वाईट व्यसनात अजिबात घसरू देऊ नका तुमचा पाय. डोळ्यासमोर जर तुम्हाला कुठली स्त्री दिसेल, जर तुम्ही तिला मानत असाल माय, तर तोच खरा ओरिजिनल शिवराय. काय मत आहे तेवढं सांगा. विठाला विठाला.
चला पाया पडून सांगेन, वाद घालू नका. या जगामध्ये संवादाला फळ आहे, वादाला फळ नाही. मग तुकाराम महाराज या अभंगाद्वारे संवाद घालतात. कुणाबरोबर? बोला आता कुणाबरोबर? तुकोबाराय. मला वाटतं की तुकोबाराय ह्या अभंगाद्वारे मसुबाशी संवाद घालतात का? अजिबात नाही. सटवाईशी संवाद घालतात का? अजिबात नाही. मग कुणाशी घालतात? पांडुरंगाबरोबर तुकोबाराय संवाद घालतात. पण दादा तुकोबाराय संवाद घालण्यासाठी दादा तुकोबाराय पंढरपूरला जातात. ऐका रे दादा, संवाद घालण्यासाठी तुकोबाराय पंढरपूरला जातात. पण तुकोबाराय संवाद साधण्यासाठी काशीला गेले का हो कधी? नाही. तुळजापूरला कधी गेले का? नाही. पंढरपूरला का गेले याचं एकच कारण दादा, ह्या जगामध्ये सगळ्या तीर्थाचं बाप म्हणजे पंढरपूर आहे आणि कीर्तनकार सुद्धा पंढरपूरचाच आहे. हा, कीर्तनकार सुद्धा पंढरपूरचाच आहे. अरे दादा, पंढरपुराची काय ताकद आहे एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो. मला सांगा आता, ऐका, तुम्हाला सर्वांना वाराणसी माहित आहे? वाराणसी, वाराणसी, अहो काशी व काशी. वाराणसीला एक महिना राहिलेल्याचं पुण्य, गोदावरीला एक दिवस मुक्काम केलेल्याचं पुण्य, आणि मी पंढरपूरला चाललोय असं म्हणून नुसतं पाय ठेवल्याचं पुण्य सारखंच आहे. तुम्हाला माझं बोलणं खोटं वाटतंय? महाराज म्हणतात ना, वाराणसी एक मासा, गोदावरी एक दिवसा, आणि पंढरी पाऊल पडी असा, ऐसा ठसा नामाचा. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? अजून ऐका पंढरपुराची काय ताकद आहे. आता ऐका, पंढरपुरामध्ये समजा तुम्ही गेला, कुठे गेला समजा? पंढरपुरामध्ये गेला, नुसतं डोळ्यानं पंढरपूर जर बघितलं तर काय होईल तुम्हाला माहित आहे का? महिला मंडळ, पुरुष मंडळ, काय होईल तुम्हाला माहित आहे का? आता ऐका, नुसतं डोळ्यानं पंढरपूर जर बघितलं तर तुमची जन्मा जन्माची पाप एका क्षणामध्ये नष्ट होतात. काय बघितल्यावर?
वैकुंठ पंढरी देखिली, वैकुंठ पंढरी देखिली,
या बात आहे.
वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया,
अवघीच पापे गेली दिगंतरी,
अवघीच पापे गेली दिगंतरी,
अवघीच पापे गेली दिगंतरी,
अवघीच पापे गेली दिगंतरी.
वैकुंठ पंढरी देखिली,
वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया.
वा वा वा. अवघीच पापे गेले दिगंतरी आणि वैकुंठ पंढरी. नॉर्मली को कमी करा. वैकुंठ पंढरी देखलिया. आता ही ताकद कशाची तर पंढरपुराची आहे. आता ऐका, पंढरपुरामध्ये एक नदी आहे, त्या नदीचं नाव काय? ओ पाठीमाग नदीचं नाव काय? चंद्रभागा. एक काम करा, चालत चालत जावा, चंद्रभागेच्या नदीच्या किनारी जावा किंवा वरती पुलावरती जावा, वरनं उडी टाकू नका, फक्त डोळे भरून चंद्रभागा बघा. आणि आता ऐका, डोळे भरून चंद्रभागा बघितली तर काय होईल? टाळकरी ऐका, काय होईल तुम्हाला माहित आहे का? ऐका, जगाच्या पाठीवर जेवढी तीर्थ आहेत त्या सगळ्या तीर्थाचं दर्शन एका
अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया, चंद्रभागा डोळा देखलिया.
वा, अवघीच तीर्थे घडली एक वेळा आणि चंद्रभागा डोळा देखली.